च्या वतीने दरवर्षी आपण अ, आषाढी एकादशी निमित्त शिक्षणाची वारी अ, आम्ही काढत असतो. दरवर्षी गजानन महाराज मंदिरापासून ते विठ्ठल मंदिर याच्यापर्यंत काढत असतो. यामध्ये आपण विद्यार्थ्यांकडून, आमच्या चिमुकल्यांकडून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो, जसे की सुद्धा प्लास्टिक वाचवा किंवा जे वेगवेगळे सामाजिक संदेश आहेत ते अ, संदेशामार्फत आपण दाखवत असतो. सोबत आम्ही रिंगण तीन ठिकाणी आपण यावर आज यावर्षी रिंगण केलेलं आहोत. जसं की विठ पंढरपूरला रिंगण असतं, त्याचमधून मुलांना यावर्षी पण आपण आपल्या तर- शाळेतर्फे आपण अ, रिंगण अ, साजरे केलेलं आहे, रिंगण केलेलं आहोत. त्यामधून मुलांना एक आमचा एकच उद्देश असतो की मुलांना संस्कृतीचा टचअप असावा आणि संस्कृतीपासून मुलं दूर जाऊ नये, हे आपला एकच उद्देश असतो. सामाजिक संदेशातून मुलांचा सर्वांगीण विकास होतो, यावर आमचा नेहमी भर असतो. आणि मागच्या दहा वर्षापासून आपण अ, दररोज दरवर्षी अ, शिक्षणाची वारी आपण विठ्ठल मंदिराला आणत असतो आषाढीच्या निमित्ताने.
महाराष्ट्र जनतेस अ, शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवाला सांगड घालतो की बळीराजा जो गरीब शेतकरी, कष्टकरी व गरीब लोकांना न्याय भेटावा व त्यांचं सुख समाधान लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिक्षणाच्या वारी शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी या पद्धतीने आम्ही गेल्या दहा वर्षापासून अ, शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स ही गजानन महाराजपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत अ, देखावे देखत आणि रिंगण करत आम्ही अ, दर्शनाला इथं येतो आणि दरवेळेस जे सर्वसामान्य जिथे विठ्ठलाच्या तिथं जाऊ शकत नाही, तिथं आम्ही इथं तीन रिंगण करतो. त्या रिंगणामध्ये सर्व जनते आणि अ, सर्व पाल्य विद्यार्थी हे सगळे रिंगण करून हे सगळे ज- जनतेस आपले संस्कार, आपलं म्हणजे संस्कारापासून शिक्षणाकडे हे अ, ब्रीदवाक्य शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स आहे आणि त्याच्यामध्ये देखावा दाखवत आम्ही एका संदेशाद्वारे आम्ही निघत असतो.